नमस्कार, आज मी बनवणार आहे एकदम रेस्टॉरंट स्टाईल आणि अतिशय टेस्टी अशी आलू मटरची भाजी. यामध्ये कोणतंही वाटण न वापरता काही खास इन्ग्रेडियंट्स वापरून दोन पोळ्या जास्त खाल अशी टेस्टी भाजी आपली तयार होते. तर इथे ओला मटार मी एक वाटीभर घेतलेला आहे, वजनी प्रमाणात शंभर ग्रॅम आहे. आणि आता कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेतलं, वन टीस्पून साखर घातली आणि हे सोललेले मटार इथं घालून घेतले. झाकण ठेवून दोन मिनिटांसाठी उकळून घ्यायचे. असं केल्याने मटारचा कलर हा हिरवागार छान राहतो आणि भाजीला चवसुद्धा जबरदस्त येते. आता इथं या दोन बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे आणि अशा मध्यम साईजच्या फोडी करून घ्यायच्या, म्हणजे भाजीमध्ये ते छान लागतात. आणि आता ह्या सगळ्या फोडी मी इथं करून घेतल्या आणि त्या पाण्यामध्ये घालून ठेवूया, म्हणजे बटाटे काळे पडत नाहीत. बघा आता थोड्या वेळासाठी हे बटाटे आपण साईडला ठेवून देऊ. आता दोन मिनिट झालेले आहेत, गॅसची फ्लेम मी बंद केली आणि झाकण पण काढलेलं आहे. आता हे सगळे मटार आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. बघा तुम्ही इथं बघू शकताय की आपल्या या मटारचा कलर किती छान ग्रीन आलेला आहे आणि भाजीमध्ये तर आणखी सुंदर दिसतो. आणि इथे बघा आता हे असे मटार मी सगळे एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि जे पाणी हे शिल्लक आहे ते पाणीसुद्धा आपण भाजीला वापरणार आहे. आता मी एक पॅन ठेवलेला आहे, त्या पॅनमध्ये दोन चमचे तेल घातलं आणि जे आपण बटाट्याच्या फोडी केल्या होत्या त्यासुद्धा इथं थोडंसं क्रिस्पी होईपर्यंत परतून घेऊया. असं ह्या बटाटा परतला की भाजीमध्ये एकदम टेस्टी लागतो. आणि बघा दोन मिनिटांमध्येच आपला हा चांगल्या बटाट्याच्या फोडी चांगल्या क्रिस्पी झालेल्या आहेत. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. बघा असं चांगलं क्रिस्पी झालेलं आहे आणि थोडं शिजलं सुद्धा आहे. तर आता बघा कढई ठेवलेली आहे मी इथं. आता ही भाजी आपण फोडणीला घालूया. तर इथे मी दोन चमचे तेल घातलं आणि थोडंसं बटरसुद्धा घातलं. आपण ही रेस्टॉरंट स्टाईल भाजी बनवतो आहे, त्यामुळे हे बटर घातल्याने या भाजीला छान चव येते. तेल आणि बटर गरम झालं की मी अर्धा चमचे जिरे घालून घेतलं. जिरे चांगलं फुलल्यानंतर दोन तमालपत्र आणि एक दालचिनीचा तुकडा घालून घेतला आणि थोडंसं आता परतून घ्यायचं आहे. आणि आता हे चांगलं परतलं की नंतर आपण दोन मध्यम साईजचे जे कांदे चिरलेले आहेत ते इथं घालून घेऊ. आता बघा हा कांदा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे, म्हणजे तो भाजी खाताना लागणार नाही. आता तो चांगला परतून घ्यायचा आहे. आता इथं सुरुवातीला मीठ घालून घ्यायचं, म्हणजे मीठ घातलं की कांद्याला चव पण येते आणि कांदा लगेच पारदर्शक पण होतो. आता कांदा परतत आहे तोपर्यंतच आपल्याला लगेच आलं लसणाची पेस्ट घालून घ्यायची. एक चमचा इथं मी पेस्ट घालून घेतली आणि त्या आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता इथे आलं लसणाचा खमंग वास येत आहे. आता इथं एक चमचा बेसन पीठ मी घालत आहे आणि थोडं चांगलं परतून घेत आहे, कारण इथं आपण आता रेस्टॉरंट स्टाईल भाजी बनवतो आहे, त्यामुळे भाजीला या बेसन पीठमुळे लगेच घट्ट टेक्स्चर मिळतं. आणि आता बघा बेसन पीठ सुद्धा चांगलं परतलं आहे. इथे आता दोन टोमॅटोची प्युरी मी घालून घेतली. आता ही प्युरी चांगली तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायची आहे.
दोन मिनिटांसाठी झाकण ठेवू. असं झाकण ठेवलं की लगेचच टोमॅटो शिजले जातात आणि टोमॅटोचा आंबटपणा हा भाजीमध्ये अजिबात लागत नाही. तर आता बघा टोमॅटोला चांगलं तेल सुटलेलं आहे. थोडंसं चमच्याने हलवून घेते. आता इथं पावडर मसाले घालायचे आहे. तर इथं पावडर मसाल्यांमध्ये मी इथं वन टीस्पून धनिया पावडर घेतलेली आहे, हाफ टीस्पून लाल मिरची पावडर घेतलेली आहे, वन टीस्पून काळा मसाला घेतलेला आहे. तर तुम्ही कांदा लसूण मसालाही वापरू शकता. पाव चमचा हळद घातलेली आहे आणि हाफ टीस्पून किचन किंग मसाला घेतलेला आहे आणि वन टीस्पून लाल बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. त्यामुळे भाजीला कलरसुद्धा छान येतो. आता बघा तेलामध्ये मिक्स केल्यानंतर थोडंसं हलवून घ्यायचं. आता इथं पावडर मसाले आपले करपू नयेत म्हणून मी थोडंसं पाणी पण घालून घेते आणि या पाण्यामध्ये आपल्याला ही मसाले शिजवून घ्यायचे आहेत. आणि या भाजीचं हे सिक्रेट आहे की हे सगळे मसाले बघा थोडंसं झाकण ठेवून एक मिनिटसाठी मी इथं शिजवून घेणार आहे. असे मसाले शिजले की भाजीला एक सुपर याची जबरदस्त टेस्ट मिळते. आणि बघा ते थोडंसं हलवून घ्यायचं. आता मसाल्यांचा चांगला घमघमाट सुटलेला आहे. बघा इथे कोणतेही वाटण न करता आपला हा मसाला एकदम जबरदस्त तयार झालेला आहे. आता इथं aloo आणि मटार घालून घेऊ आणि थोडंसं हलवून घेऊ. एक मिनिटभर आपल्याला इथं aloo मटार असं परतून घ्यायचं आहे, कारण जे मसाले आहेत ते aloo मटारला सुद्धा इथं लागले पाहिजेत. आणि आता गरम पाणी घालून घ्यायचं आहे. जे आपण पाणी अगोदर मटार शिजवून घेतलेलं आहे तेच पाणी मी इथं गरम केलं आणि आता घालून घेतलं. अगोदर असं आपण हलवून बघायचं, आपल्याला भाजीची कशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्यानुसार आपण इथं पाणी घालून घ्यायचं. बघा मला थोडंसं घट्ट वाटलं म्हणून मी थोडंसं पाणी इथं घालून घेतलं आणि इथं आता एक चांगली उकळी आणून घ्यायची आहे. आता इथं कसुरी मेथी मी थोडीशी तव्यावर गरम करून घेतली, ती आता चोळून घालत आहे. असं केल्याने कसुरी मेथीचा या भाजीमध्ये एकदम छान फ्लेवर मिळतो. आणि आता चांगली उकळी पण येत आहे भाजीला आणि थोडंसं आता ही कसुरी मेथी हलवून घेऊ. यामध्ये आपण जे aloo मटार घातलेले आहेत ते मटार पण थोडे शिजलेले आहेत आणि aloo पण शिजलेला आहे, त्यामुळे भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही. आणि एक चमचा बेसन पीठ घातलं आहे, त्यामुळे भाजी पण लगेच घट्ट होते आणि पाच मिनिटांमध्ये आपली ही भाजी तयार होते. आता इथं मी दुधावरची मलाई एक चमचा घालून घेतली. लगेच तुम्ही पाहू शकता की बघा भाजीला कसं छान टेक्स्चर मिळालं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीरही घालून घेतली आहे आणि चवीनुसार मी परत थोडंसं मीठ घालून घेतलं. आता भाजी हलवून घेऊ. आता इथं तुम्ही बघू शकता की बघा ही आपली भाजी किती छान झालेली आहे. भाजीची कन्सिस्टन्सी पण एकदम मस्त झालेली आहे. भाजीचा कलरसुद्धा छान आलेला आहे. बघता क्षणी खावीशी वाटेल अशी ही आपली भाजी aloo मटराची तयार झालेली आहे. भाजीमध्ये aloo मटर सुद्धा परफेक्ट शिजलेले आहे, जास्त गाळही झालेला नाही आणि आहे ना एकदम रेस्टॉरंट स्टाईलची भाजी. तर बघा एका सर्विंग प्लेटमध्ये ही भाजी काढून घेत आहे. तुम्ही पाहू शकता की किती भाजीचं टेक्स्चर एकदम परफेक्ट झालेलं आहे. तर ही भाजी चपाती, भाकरी किंवा पोळी, पुरी बरोबर छान लागते किंवा भाताबरोबरही आपण खाऊ शकतो. या पद्धतीने ही आलू मटरची भाजी नक्की एकदा ट्राय करा, घरातील सर्वांना खूप आवडेल. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या varshascakesandartsy या चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. धन्यवाद.